तुमच्या घरात सोन्याचे हंडे आहेत, ते हवे असतील तर विधिवत पूजा करावी लागेल असे सांगून व्यापाऱ्यांकडून एक कोटी सत्याऐंशी लाख एकतीस हजार रुपये घेतले. त्यानंतर पैसे देण्यास टाळाटाळ केली. या प्रकरणी गोविंद मल्लिकार्जुन वंगारी वय बेचाळीस राहणार कोंडानगर अक्कलकोट रोड सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मोहम्मद कादर शेख राहणार सोलापूर याच्यावर फसवणूक, नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा यांना प्रतिबंध कायद्यांतर्गत जेलरोड पोलीस ठाण्यात गुरुवारी नऊ ऑक्टोबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार जून दोन हजार तेवीस पासून सुरू होता. यातील आरोपी मोहम्मद कादर शेख याने फिर्यादी वंगारी यांना तुमच्या घरात सोन्याचे हंडे आहेत असे सांगितले. यासाठी पूजा करावी लागेल असे सांगून एकवीस नारळ घेऊन येण्यासाठी सांगितले. आरोपीने जून दोन हजार तेवीस रोजी घरात एकटाचा खड्डा खोदला. पूजेसाठी पाच लाख रुपये मागितले. त्यानंतर अठरा जून रोजी गुप्तधन काढण्यासाठी चांगला दिवस आहे असे सांगून त्यांच्याकडून साडेसात लाख रुपये घेतले. त्यानंतर एक फुटाचा खड्डा करून विधी करण्यास सुरुवात केली. तेव्हा खड्ड्यातून एक पितळी हंडा आढळला. त्यावर एक झाकण होतं. ते काढल्यानंतर सोन्यासारखे कॉइन, हार असे साहित्य आढळले. तो हंडा एका कापडात बांधून पत्र्याच्या डब्यात ठेवला. हे सोने घेण्यासाठी साठ दिवस हंड्याची पूजा करावी लागेल असे सांगितले. त्यासाठी तीन लाख रुपये खर्च येईल असे सांगितले. अशा प्रकारे विश्वासात घेऊन आरोपीने फिर्यादीकडून एक कोटी सत्याऐंशी लाख एकतीस हजार रुपये घेतले व पैशाची मागणी केल्यानंतर देण्यास टाळाटाळ करू लागला. यामुळे फिर्यादीने घरातील हंड्यात पाहिल्यानंतर त्यात माती, पितळी वस्तू आढळल्या असे फिर्यादीत म्हटले आहे. या घटनेचा अधिक तपास गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरविंद माने हे करीत आहेत.